Good afternoon everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या आशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत किंवा गटप्रवर्तक मॅडम वगैरे आहेत, तर त्यांच्यासाठी मी अतिशय खास असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. ही तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, कारण बऱ्याच दिवसांपासून आपण आशा आणि गटप्रवर्तक यांचं जे काही मानधन थकीत होतं, तर त्या थकीत मानधनासाठी चिंतित होतो व केव्हा आपल्याला हे पैसे मिळतील असं देखील आपल्याला वाटत होतं. त्यामुळे याबाबतचा म्हणजे डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंतचा राज्य शासनाचा निधी जो आहे तो आशा व गटप्रवर्तकांना उपलब्ध करण्याबाबतचा हा GR आलेला आहे आणि हा GR 14 February 2025चा आहे. तर हा GR नेमका काय आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका ताई, अतिशय खास असा व्हिडिओ आहे. आणि हा GR मी तुम्हाला आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये शेअर करणार आहे, तिथून तुम्ही तो GR पाहू शकता किंवा वाचू शकता. तर आता नेमका GR काय आहे तर त्याबाबतची माहिती मी तुम्हाला सांगते. तर बघा, दिनांक 14 फेब्रुवारी 2025चा हा GR म्हणजे शासन निर्णय आहे. तर बघा, प्रति जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद, सर्व वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका, सर्व मुख्याधिकारी, नगरपालिका, कटक मंडळे सर्व. तर विषय काय आहे, डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंतचा राज्य शासनाचा निधी आशा व गटप्रवर्तकांना उपलब्ध करून देण्याबाबत. तर याचा संदर्भ देखील दिला आहे, तर ते मी तुम्हाला कम्युनिटी सेक्शनमध्ये टाकते, तिथून तुम्ही तो संदर्भ घ्या. तर नेमका GR काय आहे ते डायरेक्ट तुम्हाला सांगते. तर बघा, उपरोक्त विषयान्वये राज्यात आशा योजनेची अंमलबजावणी सुरू असून राज्य शासनाच्या निधीमधून आशा व गटप्रवर्तकांना कामावर आधारित मोबदला अदा करण्यात येत आहे. आशा व गटप्रवर्तक यांना अनुक्रमे 10,000 व 11,200 दरमहा राज्य शासन निधी अदा करण्यास मंजुरी प्राप्त झाली आहे. त्या अनुषंगाने डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंतचा राज्य शासन निधी जिल्हा महानगरपालिका स्तरावरून नियुक्त करण्यात आलेल्या आशा व गटप्रवर्तकांच्या प्रमाणात वितरित करण्यात येत आहे. तरी खालील मार्गदर्शक सूचनेनुसार आशा गटप्रवर्तकांच्या बँक खात्यावर राज्य शासनाचा निधी जमा करण्यात यावा. तर हा जो काही आपला डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025चा राज्य शासनाचा निधी आहे, म्हणजे आशांना 10,000, गटप्रवर्तकांना 11,200, तो लवकरच आपापल्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. काही ठिकाणी जमा देखील झालेला असेल. तर बघा, आशांना राज्य शासनाचा मोबदला अदा करण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना दिनांक 17 जुलै 2020, 9 सप्टेंबर 2021, दिनांक 10 एप्रिल 2023 या शासन निर्णयानुसार आशांना द्यावयाचा मोबदला 4,500 हा चार बाबींवर Record keeping, VHND, UHND, VHNSC, MAS meeting, PHC, UPHC level meeting. केंद्र शासनाचा जेवढा मोबदला दिला जातो तेवढाच मोबदला माहे डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंत देण्यात यावा. कोविडचा मोबदला 500 डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंत देण्यात यावा. कोविडचा मोबदला देखील आपल्याला मिळणार आहे आशाताई. तर त्यानंतर बघा, रेकॉर्ड न ठेवल्यामुळे, आरोग्य सेवा सत्रास लाभार्थी न आणल्यामुळे, बैठकीस हजर न राहिल्यामुळे किंवा इतर कारणाने केंद्र शासनाचा मोबदला 2000 रुपयेपेक्षा कमी दिला असेल तर त्या प्रमाणात रुपये 5000 पर्यंतचा राज्य शासनाचा मोबदला देण्यात यावा. म्हणजे आपण इथे हे लक्षात ठेवायचं आहे की आपण रेकॉर्ड हे आपलं व्यवस्थित ठेवायचं आहे. प्रत्येक आरोग्य सत्रास लाभार्थी बोलवायचे आहे, तेथे हजर राहायचं आहे. ज्या काही आपल्या बैठकी वगैरे असतील त्या देखील आपण व्यवस्थित घ्यायच्या आहेत. कारण तर या बैठकीला जर आपली अबसेंटी लागली तर आपला जो काही राज्य शासनाचा किंवा हे 2000 रुपये जे केंद्र शासनाचा मोबदला आहे तर तो देखील कपात होऊ शकतो. अशा तर इथं तुम्ही सावध राहा. प्रत्येक जे काही तुमच्या बैठकी असतील त्यात 100% हजेरी लावा. तर त्यानंतर बघा, सुलभ संदर्भाकरिता आशांना द्यावयाच्या मोबदल्याचे विवरण पुढील तक्त्यात दिलेलं आहे. तर हे तक्त्याचे विवरण तुम्ही कम्युनिटी बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता. तर त्यानंतर बघा, दिनांक 14 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेली मानधनवाढ रुपये 5000 रुपये ठोक स्वरूपात कार्यरत आशा स्वयंसेविकांना देण्यात यावी. आशांना मोबदला अदा करण्यासाठी आशांचे किमान इंडक्शन मॉड्यूलचे प्रशिक्षण झालेले असणे आवश्यक आहे. म्हणजे आता बऱ्याच आशाताईंनी मला कमेंट करून पाठवली की ताई माझं एक पण ट्रेनिंग वगैरे झालेलं नाही. किमान त्यांचं म्हणजे किमान इंडक्शन मॉड्यूलचे जे काही प्रशिक्षण असतं तर ते तरी होणं गरजेचं आहे, तरच त्या आशांना हा मोबदला मिळणार आहे. तर गटप्रवर्तकांना राज्य शासनाचा मोबदला अदा करण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना दिनांक 17 जुलै 2020, 9 सप्टेंबर 2021, 10 एप्रिल 2023च्या शासन निर्णयानुसार गटप्रवर्तकांनी दिलेल्या प्रत्येक भेटीसाठी रुपये 228 इतका मोबदला माहे डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंत देण्यात यावा. तर जास्तीत जास्त 25 भेटींकरिता गटप्रवर्तकांना हा मोबदला दिला जातो. कोविडचा मोबदला 500 रुपये माहे डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंतचा देण्यात यावा. म्हणजे कोविडचा मोबदला गटप्रवर्तक मॅडमला देखील मिळणार आहे व आशा स्वयंसेविकांना देखील डिसेंबरपासून ते फेब्रुवारीपर्यंतचा 500 रुपये दर महिन्याचा मिळणार आहे. काही कारणाने गटप्रवर्तकांच्या कार्यक्षेत्रातील भेट कमी झालेली असल्यास अशा वेळी भेटीच्या प्रमाणात त्यांचा मोबदला अदा करण्यात यावा. उदाहरणार्थ, एखाद्या गटप्रवर्तकाचे महिन्यातून 20च दिवस आशांच्या कार्यक्षेत्रात भेटी दिलेल्या असल्यास अशा वेळी गटप्रवर्तकास 5700 /25 गुणिले 20 याप्रमाणे अदा करण्यात यावे. म्हणजे बघा, मला इथं ज्या काही आमच्या गटप्रवर्तक म्हणजे आपल्या मॅडम आहेत त्यांना देखील किंवा ABF आहेत त्यांना देखील हे सांगायचं आहे की तुमच्या क्षेत्रभेटी जर कमी झाल्या असतील तरी देखील त्या प्रमाणात तुमचा मोबदला कट करण्यात येणार आहे. त्यामुळे क्षेत्रभेटी ज्या काही त्यांना ठरवून दिलेल्या आहेत तर त्या त्यांनी पूर्ण करणे आवश्यक आहे, तरच त्यांना हा पूर्ण मोबदला मिळणार आहे. तर बघा, दिनांक 14 मार्च 2024 व 20 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेली मानधनवाढ अनुक्रमे 1000 व 4000 असे एकत्रित 5000 रुपये मानधन ठोक स्वरूपात कार्यरत गटप्रवर्तकांना अदा करण्यात यावे. तर सर्वसाधारण सूचना बघा, आशा गटप्रवर्तकांना राज्य शासन निधी डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंत अदा करण्यासाठी आपल्या स्तरावर अदा करेपर्यंत अखर्चित राज्य शासन निधी खर्च करण्यात यावा. आपल्या स्तरावरील अखर्चित निधी आवश्यकतेनुसार राज्यस्तरावरून निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. जिल्हा व मनपा निहाय अखर्चित निधी व त्या प्रमाणात राज्यस्तरावरून उपलब्ध करण्यात येणारा निधी वितरित तक्ता सोबत जोडण्यात आलेला आहे. तर कशा प्रकारे निधी दिला जातो याचा तक्ता मी कम्युनिटीमध्ये तुम्हाला नक्की शेअर करणार आहे, तिथं जाऊन तुम्ही ते नक्की पहा. तर बघा, एखाद्या आशा गटप्रवर्तकांना पदाचा जर राजीनामा दिलेला असल्यास, पदावरून कमी केलेला असल्यास आशा गटप्रवर्तक ज्या कालावधीपर्यंत कामावर कार्यरत होत्या त्या कालावधीपर्यंतचा राज्य शासनाचा मोबदला संबंधित आशा गटप्रवर्तकांना अदा करण्यात यावा. जर आशा स्वयंसेविका गटप्रवर्तकांचा मृत्यू झालेला असल्यास आणि आशांना गटप्रवर्तकांनी तिच्या हयातीच्या कार्यकाळात काम केलेले असल्यास संबंधित कालावधीचा मोबदला आशांच्या गटप्रवर्तकांच्या कुटुंबियांना अदा करण्यात यावा. हे देखील खूप महत्त्वाची बाब आहे. समजा जर आशा स्वयंसेविकेचा मृत्यू वगैरे झाला असेल किंवा तिने राजीनामा दिला असेल तरी देखील या कालावधी म्हणजे हा निधी जो डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंत आलेला आहे, तर त्या कालावधीमध्ये तिने जे काही काम केलं असेल हयातीत असताना किंवा राजीनामा देण्यापूर्वी, तर त्याचा देखील मोबदला तिला व्यवस्थितरित्या मिळणार आहे. जिल्हा समूह संघटक यांना सहाय्यक म्हणून जिल्हा स्तरावर व शहरी कार्यक्रम व्यवस्थापक यांना सहाय्यक म्हणून महानगरपालिका स्तरावर कार्यरत गटप्रवर्तकांना राज्य शासन निधी अदा करण्यात यावा. तर अशा प्रकारचा हा GR आहे. हा संपूर्ण GR मी तुम्हाला कम्युनिटी सेक्शनमध्ये पाठवते. यातील महत्त्वाची बाब जी आहे तर ती देखील तक्ता मी तुम्हाला आता वाचून दाखवते. तर बघा, केंद्र शासनाचा मोबदला जो 2000 रुपये आहे तर तो कशासाठी आहे बघा, माहिती व अहवालाचे अचूक संकलन व सादरीकरण यासाठी 1500 रुपये हा 17 जुलै 2020 प्रमाणे 1500 रुपये आणि 9 सप्टेंबर 2021 मध्ये 750, तर 10 एप्रिल 2023 नुसार हा मोबदला 800, तर असं टोटल मिळून 3050 रुपये हा राज्य शासनाचा एकूण मोबदला आपल्याला माहिती अहवालाचे अचूक संकलन आणि सादरीकरण करण्यासाठी मिळणार आहे. त्यानंतर बघा, VHNSC बैठक, महिला आरोग्य समितीची बैठक, तर यासाठी केंद्र शासनाचा मोबदला 150 रुपये. त्यानंतर बघा, 17 जुलै 2020चा मोबदला म्हणजे तिथं जी काही वाढ झाली होती किंवा त्या GR नुसार 150 रुपये, 9 सप्टेंबरमध्ये झाल्यानुसार तो 75 रुपये आणि 10 एप्रिल 2023 नुसार मोबदला आहे तो 300 रुपये. म्हणजे असे टोटल आपल्याला ह्या VHNSC बैठकीचे एकूण 525 रुपये मिळणार आहेत. तर त्याचप्रमाणे बघा VHND किंवा UHND, म्हणजे ग्रामीण भागात VHND असतं तर शहरी भागात UHND असतं, तर त्यासाठी केंद्र शासनाचा जो 2000 रुपये मोबदला आहे तर त्यात 200 रुपये 17 जुलै 2020च्या GRनुसार, म्हणजे जी काही मानधन वाढ होती किंवा मानधन देण्यात येणार होतं त्यानुसार 200 रुपये, 9 सप्टेंबर 2021नुसार 100 रुपये, 10 एप्रिल 2023च्या GRनुसार तर त्यानुसार बघा 300 रुपये, म्हणजे असे एकूण VHND किंवा UHNDसाठी आशांना 600 रुपये प्रति महिना मिळणार आहे. तर त्यानंतर बघा PSC किंवा UPHCवरील मासिक सभा, म्हणजे PSCला किंवा शहरी भागात UPSCला जी काही आपली मीटिंग मासिक सभा वगैरे होते तर त्यासाठी केंद्र शासनाचं 150 रुपये 17 जुलै 2020च्या शासन निर्णयानुसार 150 रुपये, 9 सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार 75 रुपये, 10 एप्रिल शासन निर्णयानुसार 100 रुपये, तर अशा प्रकारे एकूण 325 रुपये. आणि कोविड कामकाजाकरता आपल्याला 500 रुपये एवढा मोबदला मिळणार आहे. तर त्यानुसार हा मोबदला 9 सप्टेंबर 2021पासून मिळत आहे. तर हा 150 रुपये, म्हणजे असे टोटल मिळून 5000 रुपये राज्य शासनाचा मोबदला आपल्याला मिळणार आहे. तर कशा प्रकारे हा मोबदला आहे याचा तक्ता मी व्यवस्थित कम्युनिटीमध्ये शेअर करते. आता ही व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व आशा स्वयंसेविका यांच्याशी संबंधित जर काही माहिती वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर या चॅनलवरती नक्की मिळून जाईल. तुमच्या स्क्रीनवरती हा व्हिडिओ येत असेल, तुमच्या गावातील आशाताईंपर्यंत या चॅनलची लिंक नक्की पोहोचवा. धन्यवाद.